नमस्कार. गौळावू गाय. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण यांच्याशी संबंधित असणारी गाय गवळाऊ गायची माहिती पाहणार आहोत. गवळाऊ गाय मूळ स्थान विदर्भ, महाराष्ट्र राज्यातील अतिशय उष्ण प्रदेश, कमी पाणी, पहाडी क्षेत्रातील आहे. गवळाऊ गायीच्या बाबतीत स्थानिक लोकांची अशी मान्यता आहे की श्रीकृष्ण ज्यावेळी मथुरा वृंदावनमधून रुक्मिणी हरण, रुक्मिणीशी लग्न करण्यासाठी सातपुडा पर्वत कौंडण्यपूर या ठिकाणी आले, त्यावेळी रुक्मिणीसोबत जी गाय होती तीच गाय गवळाऊ गाय. मूळ स्थान उष्ण प्रदेशातील असल्याने गायीचे पालनपोषण करणे अतिशय सोपे आहे. तसेच दुग्ध उत्पादनामध्ये गाय एकावेळी 3 ते 5 लिटरपर्यंत दूध देऊ शकते. एका वेताला गाईचे साधारणतः 1000 ते 1200 लिटर इतके दूध देते. गाईची शरीरयष्टी अतिशय लहान आणि चेहऱ्याची बनावट अतिशय सुंदर, नाक लांब. गाईचा दुधाबरोबर शेतीमध्ये काम करण्यासाठी चांगल्या वासरांमार्फत पण फायदा होतो. गवळाऊ गाय कमी चारा, कमी खुराक पण अतिशय चांगल्या प्रकारे राहू शकते. सध्या ही गाय खूप कमी प्रमाणात राहिली असून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या गायीचे सर्वांनी संवर्धन सेवा तसेच प्युअर ब्रीडिंगवर काम करणे गरजेचे आहे. आज गवळाऊ गायींच्या कळपामध्ये दुग्ध उत्पादन वाढण्यासाठी गीर गाई तसे इतर जास्त दूध देणाऱ्या गायींच्या वळूंना सोडून ब्रीडिंगमध्ये थोडासा बदल करण्यात येत आहे. तर ही गोष्ट अतिशय चुकीची असून जी मूळची भारतीय वंशाची किंवा आपली 5000 वर्षापूर्वीची जी संस्कृती आहे आणि ब्रीड आहे ती तशीच टिकवून ठेवणे खूप गरजेचे आहे. आणि अतिशय पौष्टिक आणि अतिशय चांगले दूध या गायीमार्फत आपल्याला मिळते.